नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरडई बनवते. तर कुरडईसाठी मी काय केले, तांदूळ आहेत ना रेशनचे आहेत, थोडेसे काळपट होते म्हणून स्वच्छ धुवून घेतलेत आणि मग दळून आणले. जर तुमचे तांदूळ एकदम पांढरे शुभ्र असतील तर नाही धुतले तरी पण कुरडई खूप छान बनते. तर आपण हे अर्धा किलोचं पीठ घेतलेलं आहे मी आणि मी तुम्हाला कुकरमध्ये दाखवणार आहे की कुकरमध्ये पीठ आपण कसं वाफवायचं आहे. आपण एक सिटी घेऊन आणि कुरडई ही आपली फसणार नाही किंवा तुटणार सुद्धा नाही. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण इथे तांदळाचं अर्धा किलो पीठ घेतले. ह्या वाटीने मी 3 वाटे पीठ आहे हे आणि पापडखार घेतले 1 चम्मच, जो पोहे खातो आपण तो चम्मच घेतलेला आहे. त्यानंतर मीठसुद्धा आपल्याला 1च चम्मच घ्यायचा आहे. आता हे रेशनचे तांदूळ मी धुवून सुकवून आणि नंतर दळून आणलेले आहेत. चला तर आता आपण यासाठी पाणीसुद्धा ह्या वाटीने आहे ते असं 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. आपण जितकं पीठ घेतले तितकं पाणी घ्यायचं आहे. तर बघा 3 वाटी पाणी झाले, पण पाणी उकळतं तेव्हा ते आटतं, म्हणून मी अर्धी वाटी पाणी जास्त घेत आहे, म्हणजे हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता आपण हा पाणी आहे हे कुकर गॅसवर ठेवलं आहे, पाणी चांगलं उकळतंय आपलं. आता यामध्ये पापडखार आणि मीठ हे दोन्ही आपण टाकून द्यायचे. आता सर्व आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा पाणी कसं खळखळ उकळतंय. आता यामध्ये आपण जे पीठ घेतलेलं आहे हे टाकून घ्यायचं आहे आणि बघा असं लाटण्याने होल पाडायचे म्हणजे पाणी वरती येतं आणि यानंतर आपण हे चांगलं असं घोटून घ्यायचं आहे. लाटण्याने चांगलं एकदम एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित, नाहीतर काय होतं पीठ आहे ना खालच्या बाजूचं चांगलं शिजतं आणि वरती कच्चं राहतं. तर इथे आपल्याला हे जे पीठ आहे हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. गॅस अगदी बारीक करायचं आहे आपल्याला आणि यामध्ये आपली एक 5 मिनटं यावरती शिजवायचं आहे. तर ह्याच्यात बघा हवा चांगली भरल्या गेले, एक शिट्टी आपण घेतली. गॅस अजिबात फास्ट करायचा नाही आहे, नाहीतर पीठ खाली जळल्या जाईल. आता आपण हे पीठ आहे ते वर खाली करून घ्यायचं आहे. जे खालच्या बाजूचं पीठ आहे ते वरती करायचं आणि परत आपण गॅस बारीक करून झाकून ठेवायचे परत 5 मिनिटासाठी. पीठ हे जर चांगलं शिजलं ना तर कुरडई ही तुटणार नाही आणि एकदम व्यवस्थित होईल. अगदी एक सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे.
पाहू शकता तुम्ही, असं 1-2 वेळा आपण करायचं आहे. आता मी परत वरती झाकण ठेवत आहे आणि गॅस अगदी बारीक करून चालू ठेवायचं आहे आपल्याला. जर ना पीठ कच्चं राहिलं तर कुरडई बरोबर होणार नाही आणि ती तुटेल. आणखीन 5 मिनिटांनंतर आपण परत एकदा पीठ आहे ते वर खाली करायचं आहे. तर आता पाहू शकता तुम्ही, ह्या पिठाचा आहे ना असा गोल असा गोळा बनतोय. पहा, तर हे पीठ आहे ना छान शिजल्या गेलेलं आहे. आता मी हा गॅस आहे ना बंद केलेला आहे. आता इथे मी एक पिशवी घेतली प्लॅस्टिकची आणि त्यामध्ये आपण हे पीठ टाकायचं आहे. थोडासा आपल्याला पिशवीला तेलाचा हात लावायचा. बघा अशा पद्धतीने अगदी झटकीपट ही कुरडई तयार होते. आणि हे पीठ आहे चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप गरम लागतं आहे, त्यामुळे काहीतरी रुमाल घेऊन तुम्ही मळलं तरी चालेल. बघा मी पण आता इथे एक रुमाल घेत आहे आणि त्या रुमालाच्या साह्याने हातात पकडून हे पीठ चांगले एकजीव करायचं आहे. तुम्ही जितकं हे पीठ चांगलं मळवून घ्याल ना तितकी कुरडई छान अशी होणार आहे. पिठामध्ये आपल्याला मीठ, सोडाखार, सॉरी पापडखार अगदी बराबर झालेला आहे, अगदी योग्य प्रमाण आहे. आता आपण हा साचा घेतला आहे. साच्याला आपण छान असं तेल लावून घ्यायचे. इथे आपण जी जाळी घेतलेली आहे थोडीशी मोठी होलवाली घेतलेली आहे मी. आतनंसुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. आता हे जे पीठ आहे आपलं कुरडईचं हे आपण याच्यात भरून घ्यायचे. छान असं दाबून पीठ भरायचं, आतमध्ये थोडी अशी हवा राहायला नको. तर पाहू शकता अशी मस्त पांढरी शुभ्र ही कुरडई तयार झालेली आहे. इथे अशा पद्धतीने मी ह्या कुरडया तयार करून घेत आहे. पाहू शकता तुम्ही.
कुरडई पाहू शकता तुम्ही, मस्त अशा कडकडीत आपण सुकवून घेतलेल्या आहेत, छान झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. अशा मस्त कुरडया आपल्या तयार झालेल्या आहेत. चला आता एका बाजूला मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला आणि आपण कुरडई तुम्हाला आता मी तळून पण दाखवते. अगदी 4 पटीने ही कुरडई आहे, ही फुलणार आहे, छान फुलते, चौपटीने फुलते ही, पाहू शकता तुम्ही. आणि खूप मस्त खुसखुशीत झालेली आहे, अगदी तोंडात टाकताच ती विरघळणार आहे. अशी ही कुरडई खूप भारी झाले. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या बाजूची बेल पण प्रेस करा.